आमचे सहकारी खासदार आणि आमचे सहकारी खासदार श्री वसंत चव्हाण जी नांदेडचे ते त्यांचा मृत्यू या ठिकाणी झाला झाला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आदर करते आणि काल परवापर्यंत संसदेत आमच्यासोबत होते आणि अचानक त्यांना त्यांना त्यांची तब्येत बिघडली काही दिवसापासून ते हॉस्पिटलमध्ये होते म्हणजे थोडे दिवस पण आज त्यांना आम्हाला श्रद्धांजली द्यावी लागते विश्वास होत नाही त्यांना श्रद्धांजली अर्पित करते काँग्रेस पक्षाकडून सोलापूर करणं आणि त्यांच्या आत्मेत शांती मिळो अशी अर्थात नक्कीच कारण आज महिलांवर होणारे अत्याचार आज लहान चार वर्षाच्या मुलींना पण सोडलं नाही ही मानसिकता इतकी विकृत होत चालली आहे जी बदलापूरची घटना आहे आणि ही विकृत मानसिकता जी आहे ती ह्या कारणामुळे आहे कारण का जेव्हा जे बलात्कार करणारे आहेत अत्याचार करणारे आहेत जेव्हा त्यांचा स्वागत केला जातो जेव्हा सत्कार केला जातो किंवा जेव्हा त्यांच्या त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या जातात तेव्हा हे विकृत मानसिकता असलेले जे शैतान आहेत त्यांना असं वाटतं की आम्ही काही केलं तरी आम्हाला सपोर्ट करतील उलट सत्ताधारण करून आमचं स्वागत केलं जाईल अशी जेव्हा मानसिकता समाजात येते तेव्हा आपण खरंच पुढे चाललो आहे काय का असा विचार आपल्या मनात येतो आज आम, त्या मुलींवर असेल किंवा डॉक्टरांवर होणारे अत्याचार असतील हे तर रिपोर्ट होत आहेत अनेक असे आहेत जे रिपोर्ट होत नाहीत महिला अजूनही पोलीस स्टेशनपर्यंत यायला घाबरतात कारण का पोलीस त्यांना साथ देत नाही आहेत कारण का समाज त्यांना साथ देत नाही आहे कारण का सत्ताधारी त्यांना साथ देत नाही आहेत जेव्हा चार चार दिवस लागतात कोणत्याही ऑफेन्सचा कॉग्निझन्स घ्यायला जेव्हा घेतला जात नाही किंवा जेव्हा लगेच ट्रान्सफर केली जाते त्या अधिकाऱ्याची तेव्हा महिलांनी जायचं तरी कुठे आणि आज मी तुमच्या माध्यमातून सांगते जर सत्ताधारी आपला साथ देत नसतील जर प्रशासन आपला साथ देत नसेल जर शाळांमध्ये कॉलेजमध्ये हे शिकवलं जात नाही की महिलांचा आदर सन्मान केला पाहिजे तर कुठेतरी घरोघरी एक वडील म्हणून एक भाऊ म्हणून एक पती म्हणून कुठेतरी आपण आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे की महिलांचा आदर होणं महत्त्वाचं आहे जर प्रत्येक घरोघरी हे झालं तर मला खात्री आहे की महाराष्ट्रात काय देशात महिलांच्यावर होणारे अत्याचार थांबतील आज बेटी बचाओ बेटी पढाव आहे पण बेटा पढाव आणि बेटी बचाओ हे महत्त्वाचं आहे आणि पढाव म्हणजे फक्त शिक्षण नाही पण घरा घरोघरी देणारी त्याच्यावर जे संस्कार दिले जातात त्याच्यावर जे अब्रिंगिंग असतं ते महत्त्वाचं असतं की महिलांचा मुलीचा आदर कर ते तिच्याकडे पण आदराने बघ तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कोणत्याही वेगळा नसाला पाहिजे जर हे घरोघरी सांगितलं तर नक्की मला असं वाटतं हा फरक पडेल मुलींनी काय घालावं मुलींनी कशी वागणूक करावी ह्यापेक्षा मुलींनी सेल्फ डिफेन्स करावं हे का हे मुलांनी केलं पाहिजे मुलांनी जर वागणूक आम्हाला चांगली दिली तर मुलींना हे करण्याची गरज नाही हा पुरोगामी महाराष्ट्र सावित्रींचा आहे अहिल्याबाईंचा आहे रमाईचा आहे जिजाऊंचा महाराष्ट्र आणि इथे जर मुली सुरक्षित नसतील आपल्या देशाने पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजींच्या स्वरूपात दिल्या आणि आज जर आपल्या देशात ही विकृत मानसिकता सत्ताधाऱ्यांमुळे होत असेल तरी शोकांती काय आता आपण हातात घेतलं पाहिजे समाजाने आता हातात घेऊन क्रांती घडवली पाहिजे ह्या मताची मी आहे कारण का प्रशासन आणि शासन महिलांना आणि आपल्याला साथ देत नाही आहे कायदे कितीही कठोर केले तरी ते फक्त कागदोपत्री ब्लॅक अँड व्हाईट राहतील जोपर्यंत ती क्राईम रिपोर्ट होत नाही पण क्राईम झालीच का पाहिजे आणि क्राईम जर रिपोर्टच झाली पाहिजे तर तिला तो समाजाकडून तो सपोर्ट गर होणं गरजेचं आहे जे आज होताना दिसत नाही आहे कारण का एकंदरीत देशात वातावरण सत्ताधाऱ्यांमुळे हे अतिशय विकृत होत चाललं म्हणजे सगळे आता शालेय शिक्षणामधनं समावेश झाला पाहिजे त्यांना लहान शिकवलं गेलं पाहिजे नक्कीच अवेअरनेस वाढला पाहिजे ह्याबद्दल पण जसं मी म्हणाली महिलेलाच मुलींनाच गुड टच बॅट टच शिकवलं जातं पण मुलांना पण शिकवलं गेलं पाहिजे की एक आदर सन्मान रिस्पेक्ट मुलींच्या प्रती असायला पाहिजे हे घरात शिकवलं जाऊ शकतं हे शाळेत अनफॉर्च्युनेटली शिकवलं नाही जाऊ शकत आज शिक्षक शिक्षिका असतील निकाल होती त्यांना पण मी विनंती करते की चौकटीच्या बाहेर जाऊन हे जर तुम्ही मुलांना सांगू शकता शाळेत तर खूप फरक पडू शकतो आणि मला खात्री आहे की ही जी संख्या आहे जे पर्सेंटेज वाढत चाल अत्याचाराचं ते शंभर टक्के कमी मैडम जिस तरह आपने कहा कि महिलाओं की सुरक्षा होनी चाहिए क्या इस पर शरय कानून के हिसाब से कार्रवाई होनी चाहिए शरय कानून इस्लामिक कानून मुश्किल देखिए कानून कानून होता है और सबको सम्मान है जब महिलाओं के प्रति जो भी घटना होती है इसका फास्ट रिड्रेसल होना ज़रूरी है अगर तुम चार पाँच दिन लगाओगे तो फिर फ़ायदा क्या है और पाँच चार दिन छोड़ो इसका सत्कार किया जाता है उसके लिए तालियां बजाई जाती है अगर ये हमारे देश में जो पावर में उनके तरफ से हो रहा है तो महिला कहाँ जाए आज पंत प्रधान को यूक्रेन जाने को वक्त है कोई बुरी बात नहीं है लेकिन मणिपुर में जब महिला के ऊपर ऐसा हा...